वा मम्मा, किती छान! कसं बनवलंस?
तुम्हालाही शिकायची आहे का ही रेसिपी? मग शाबू भिजवा 2 तास आधी. मग काय, होतात ते मऊ मऊ मोती. एका भांड्यात टाका तूप, मग त्यात टाका ड्रायफ्रूट्स. आता होता दूध, त्यात वेलची पूड आणि साखर घाला. साबुदाणा टाकून खीर शिजू द्या की निवांत. मग काय, दुसऱ्या पॅनमध्ये घ्या तूप आणि साखर. मंद आचेवर ठेवली की वितळून होते ती सोनेरी. हाच तर आहे आपला कॅरेमल जादू. मग काय, ओता ते आता कॅरेमल खिरीत आणि शिजू द्या की पुन्हा मंद आचेवर निवांत. आणि काही मिनिटात सुगंध दरवळेल अंगणभर आणि तयार होईल भन्नाट साबुदाणा कॅरेमल खीर. उपवासाची खीर पण गोडवा कॅरेमलचा. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
<laughs>